सर्वांना नमस्कार. काही दिवसांपूर्वी आपण एक सुरक्षा रक्षकाच्या बाबतीत व्हिडिओ अपलोड केला होता. त्यामध्ये सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश मिळणार आहे अशा प्रकारचा उल्लेख त्यामध्ये आपण केला होता आणि त्या व्हिडिओच्या कमेंट जे आहेत त्या कमेंट्सवरून असं लक्षात येते की यामध्ये सुरक्षा रक्षकांचे जे काही पगार आहेत हे पगारसुद्धा वेळेवर होत नाहीत आणि त्यांना पगारवाढसुद्धा व्यवस्थित मिळत नाही आहे, अशा प्रकारचे त्यावर कमेंट्स आहेत. तर त्या संदर्भातली एक बातमी आहे, जुनी बातमी आहे, परंतु विचार करण्यासारखी बातमी आहे, त्यामुळे आपण ही बातमी या ठिकाणी देत आहोत. तर नेमकी बातमी काय आहे बघा. साहेब, 500 रुपये उधार देता का? <clears throat> पगार झाला की परत करतो. समोर दिवाळी आहे, लेकरासाठी नवीन कपडे घेऊन जाईल. 3 महिन्यापासून वेतन न झाल्यामुळे असे संवाद 10 दिवसांपासून सुरक्षा रक्षकांमध्ये सुरू आहेत. प्रादेशिक मनोरुग्णालयात 3 महिन्यापूर्वी प्रशासनाने माथाडी मंडळामार्फत नवीन सुरक्षा यंत्रणा उपलब्ध करून दिली आहे. मात्र मनोरुग्णालयात रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून सुरक्षा करणाऱ्या या सुरक्षा रक्षकांना 3 महिन्यापासून वेतन मिळाले नाही. एकमेकांना उसनवारीवर पैसे देऊन गरज भागवण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. 3-4 दिवसानंतर दिवाळीचा सण आहे, सारे वातावरण आनंदी असावे असे वाटते, परंतु 3 महिन्यांपासून वेतनाशिवाय हे सुरक्षा रक्षक कर्तव्य बजावत आहेत. यामुळे एकमेकांना उसनवारीवर पैसे मागून सण साजरे करण्याची व्यथा एका कर्मचाऱ्याने बोलून दाखवली. विशेष असे की कोट्यावधीचा चुराळा निवडणुकीत केला जातो, मात्र सर्वात खालच्या स्तरावर नोकरी करणाऱ्या या सुरक्षा रक्षकांना 2 वेळेस पुरेल एवढे वेतनही देण्यात येत नाही. विशेष असे की 3 महिन्यापूर्वीच माथाडी मंडळामार्फत नवीन सुरक्षा रक्षक तैनात झाले आहेत. 3 महिन्यापूर्वी असलेली सुरक्षा एजन्सीच्या सुरक्षा रक्षकांनाही 6 महिन्यापासून वेतन मिळाले नाही, तरी देखील येथे खेटा घालत असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यानंतर काय सांगितलेलं आहे तर लाखोची उधळपट्टी. मनोरुग्णालय प्रशासनाने 50पेक्षा अधिक CCTV लावून लाखोची उधळपट्टी केली. यातील अनेक कॅमेरे बंद आहेत, पैसा पाण्यात गेला, मात्र ही सुरक्षा रक्षक रात्रंदिवस येथे कर्तव्यावर असतात, त्यांना मात्र कामाचा मोबदलाही मिळत नाही, असे पक्षपाती धोरण राबवण्यात येत आहे. आता यामध्ये बघा मित्रांनो, बातमी ही जी आहे ही बातमी खरोखर विचार करण्यासारखी आहे. कनिष्ठ स्तरावर काम करणारे जे काही नोकरवर्ग आहे, या नोकरवर्गांना वेळेवर पेमेंट खरोखर मिळत नाही. ही एक व्यथा आहे. एकीकडे निवडणूक असेल किंवा मग अजून काही योजना असतील, या योजनेच्या माध्यमातून लाखोची उधळपट्टी या ठिकाणी करण्यात येते. ती करू नये असा काही आपला प्रश्न नाही, परंतु जे सुरक्षा रक्षक आपली ड्युटी करतात, आपल्या कुटुंबासाठी ड्युटी करतात, काम करतात, त्यांनासुद्धा वेळेवर पेमेंट मिळालं पाहिजे आणि त्यांना सन्मानजनक पेमेंटसुद्धा मिळालं पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे.